नमस्कार दोस्तांनो, बघा आपलं घर एक भिंत पूर्ण झाली, दुसरी भिंत पूर्ण झाली आणि तिसरी जी भिंत आहे ती भिंत ह्या कोपऱ्यातनं अपुरी राहिली आणि चौथी भिंत बी अपुरी राहिली. याचं कारण त्या पूजानं मिस्त्रीला यायचंच बंद केलं. म्हणून आज बघा मिस्त्री झाला नाही. मी त्याला सांगितलं काळजी करू नका, काळजी करू नका, तिचं काय मनावर धरू नका. पण मिस्त्रीनं आज कामावर यायचंच बंद झालं. आता दुसरा मिस्त्री बघायला चालू आहे. सांगोलचा मिस्त्री आहे, ती बघायला चालू आहे. पहिलं आपलं हे वरचं बांधकाम केलं तर त्याला आता फोन सकाळ धरणं फोन लावतो या, पण सकाळ धरणं ती फोन काय उचलणंच झालं. गेल्या बारीनं दोनदा ते आलं वैतागलं होतं, ह्या बारीनं ती फोनच उचलणं झाले. सकाळ धरणं जवळजवळ 10 ते 11 फोन लावलं, एकही त्यानं फोन उचलला नाही. आता फोन लावतोय तर मोबाईलच बंद. काय करायचं, डोकं तर एक चालना. लवकरात लवकर घर पूर्ण होईल अशी मी आशा बाळगत होतो, तवर काय ना काय हा खडा येतोयच. बघा तुम्हाला दाखवतो. बघा या अशा पद्धतीने आपलं इतकी लांबडी खोली आहे. तुम्हाला सांगतो, ही लवकर घर झालं असतं, पत्र ठोकलं असतं, लगेच ह्याच्यात परशी बिरशी टाकून ओके झालं असतं ना. पाणी बघा गडद मारले, बघा पाजर लागल्यासारखं पाणी मारले, बघा एकदम भारी पाणी मारले. पण काय करायचं, हवा खिडक्यासुद्धा बसवून घेतली, चांगल्या खिडक्या बसवली त्या. पण काय करायचं, इथनं थोडंच काम राहिले, 4-5 थर राहिले सगळं, हवा 4 थराच राहिले हवा आणि ही कोली बाजू अपूर्ण राहिली. करायचं काय म्हणजे ती ना जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असं आहे. फक्त आडफाटा आणायचा. अगं आडफाटा असा आणून किती दिवस चालणार? कसं असतं, एक ना एक दिवस हा आती केलं की माती होत असते. पूजे तू आज आमची आपदा केली आहे, आम्ही 2-3 दिवसातच दुसरा गवंडी बघू. सांगोलचा नाही ना तर दुसरा आणायला, पण आणणार म्हणजे आणणार आणि मिठी लावून काम करून घेणार म्हणजे घेणारच. तुला काय वाटतंय आता ती मिस्त्री ना दुसरा मिस्त्री ती पण येईना. अगं मिस्त्री तर किती बी आणतो, त्याला काय पैसे दिले मिस्त्री येतो जो. काय करायचं, डोक्याला एक ताप आहे का, लय ताप आहे. बघा इटा ही आम्ही आणून सगळ्या टाकल्या होत्या, सगळं एवढं सगळं करून पण निमित्त लागलं फक्त ह्या भीतीच. ही माझ्या भीतीकडेला बांधकाम करायचं नाही म्हणते. आता उलट आम्ही ह्याला चिटकून हा या भिंतीलाच भिंत करणार होतो, पण अजून ही लय वराडते म्हणून हो का आम्ही सेपरेट बांधकाम धरले. ती बांधकाम तसंच ठेवलं, तरी सुद्धा तिला पटणं झाले, माझीच भीत का उकारली म्हणून. आता कडं कोपरं घ्यायला थोडं भीत असावं लागते ना, तरी तिला काय फरक पडेना. असू द्या, आपल्या पाठीशी देव आहे. एक ना एक दिवस हे सगळं चांगलं होईल. तिला काय वाटत असेल, मी ताणून लावला म्हणजे आता दुसरा कोणी येत नाही, असले दुसरे 56 आणणार. नुसतं म्हणत नसतो तर प्रत्यक्षात बोलून दाखवत असतो. हो, ही पायावर तसंच आहे, काय करायचं. अर्धवट कोपऱ्यातलं काम राहिले. हवं, दोरी आहे, सगळं आहे, काय करायचं. पण असू द्या, आम्ही डगमगणार नाही. जोपर्यंत आम्ही भावभाव आहे तोपर्यंत हे घर सगळं पूर्ण करून घेणारच आहे. आता तू नुसती बघत बस, आम्ही दुसरं आणणार, त्या गावचं नाही ना तर दुसऱ्या गावचं आणणार, पण काम पूर्ण करून घेणार म्हणजे घेणारच.